नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय दाखवतोय. आता मी उस्मानाबाद धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहे आणि इथं कोळी समाजाचं महाआंदोलन, राज्यव्यापी महाआंदोलन अन्नत्याग उपोषण सुरू आहे. आज तेरावा दिवस आहे. इथं दोन तरुण आता उपोषण करतात. तेरा तेरा दिवस झालं ते उपोषण करतात. आज तेरावा दिवस आहे. आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेऊया, नेमकं इथं काय मागण्या आहेत त्यांच्या. राज्यभर त्यांचं कोळी समाजाला वेगवेगळ्या मागण्यासाठी ते कोळी समाजाचे जे कार्यकर्ते आहेत, नागरिक आहेत, ते वेगवेगळ्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आंदोलन करतात आणि राज्यव्यापी आंदोलन महाआंदोलनामध्ये इथं उस्मानाबाद धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुद्धा आता उपोषण सुरू आहे. आज तेरावा दिवस आहे. उपोषणकर्ते काय म्हणतात आपण थेट त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. नेमकं इथं काय मागण्या आहेत त्यांच्या. आता इथं आज अन्नत्याग उपोषणाचा तेरावा दिवस असं लिहिलं आहे आणि इकडं पण बघा, कोळी समाजाच्या मागण्यासाठी राज्यव्यापी महाआंदोलन व बेमुदत अन्नत्याग उपोषण तेवीस एक दोन हजार चोवीसला सुरू केले त्यांनी. तेवीस तारखेला सुरू केले, तेवीस जानेवारीला, आता फेब्रुवारी आहे. इथं उपोषणकर्तेच आहेत. आपण थेट त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. नेमकं इथं काय त्यांच्या मागण्या आहेत आणि त्यांचं काय मत आहे आपण थेट जाणून घेऊयात. आज तेरावा दिवस आहे, बघूया काय म्हणतात ते. काय नाव काय तुमचं? नाव?
सुभाष वाल्मिक कांबळे.
आ
सुभाष वाल्मिक कांबळे.
बरं. आज तेरा दिवस झालं, नेमकं काय मागण्या आहेत तुमच्या? उपोषण सुरू केलेलं आहे तुम्ही.
मला जरा थोडं तेरा दिवस झाल्यामुळे बोलण्यास थोडा त्रास होत आहे, तर आमचे प्रतिनिधी तुम्हाला सांगतील त्याच्याविषयी, म्हणजे काय त्यांच्या मागण्या वगैरे आमच्या ते सांगतील तुम्हाला सविस्तर.
अच्छा, तुम्ही बोलू शकता का? हां, अच्छा.
नाही नाही.
बघा, उपोषणकर्ते काय म्हणतात की आज तेरा दिवस झालं अन्नत्याग केलेला आहे त्यांनी, त्यांचं उपोषण सुरू आहे, त्याच्यामुळे त्यांना बोलता येत नाही, त्यांची प्रकृती खालावलेली आहे. काय सांगाल तुम्ही यांच्यासोबत आहे दादा? काय नाव काय तुमचं?
माझं नाव श्याम कोळी.
अच्छा,
मी मूळ मूळ डोके देवळाली, तालुका कळंब येथील रहिवासी आहे.
बरं.
आमचे दोन बांधव या ठिकाणी प्र जात प्रमाणपत्रासाठी उपोषणाला मागील पंधरा दिवसापासून बसलेले आहेत, पण शासनाने आजपर्यंत कसलीही दखल घेतलेली नाही आणि आम्ही
अच्छा, प्रशासकीय अधिकारी वगैरे कोणी इथं आले होते काय?
कोणी आलेले नाहीत. फक्त कळंबचे तहसीलदार, नायब तहसीलदारच ना, हां, खोंदे साहेब या ठिकाणी येऊन गेलेत. पण त्यांनी जे आम्ही जे दाखल केले होते प्रकरणं, त्या प्रकरणासंदर्भात त्यांनी काही जे त्रुटीचे जे पत्र दिलं ते त्रुटीचं पत्र घेऊन आले होते. त्यांनी त्रुटीचं असं पत्र काढलं की एकोणीसशे पन्नास पूर्वीचा जात जातीचा उल्लेख असलेला आम्हाला पुरावा द्या, पण शासनाने असं कसलंही पत्र काढलेलं नाही. त्यामुळं आम्ही त्यांना ते सांगितलं आणि तेवढ्याच संदर्भातच ते आले होते. यानंतर मला तुम्ही दा दाखवायचे की आमच्याकडे काय पुरावे आहेत किंवा शासनाने काय सांगितलेलं आहे. एकोणीसशे पन्नास पूर्वीच्या वास्तव्याचा पुरावा मागितलेला आहे, पण प्रशासन आम्हाला काय मागतं की जातीचा उल्लेख असलेला पुरावा मागतं. मग जातीचा उल्लेख असलेला पुरावा मागण्याचा त्यांना अधिकारच नाही, कारण शासनाने जे निर्देश दिलेले आहेत त्यामध्ये वास्तव्याचा पुरावा मागायला पाहिजे, परंतु ते आम्हाला जातीचा उल्लेख असलेला पुरावा मागतात. तरी आणि परत शासनाने जे काय म्हणजे परत नवीन म्हणजे ते त्याच्यामध्ये हे केलेलं आहे, सुधारणा केलेली आहे. आणि सुधारणा करून त्यांनी असे दोन चार पत्र माझ्याकडे आहेत सध्या, त्याच्यामध्ये सांगितले की वास्तव्याचा पुराव्याचा आग्रह धरू नये असं शासनाने स्पष्ट निर्देश प्रत्येक जिल्हाधिकारी आणि एस डी ओ साहेबांना दिलेले आहेत. परंतु आमच्या मा मागासलेला जो समाज आहे महादेव कोळी, या समाजाचा फक्त वेठीस धरण्यासाठी म्हणून या पन्नास वर्षाच्या पुराव्याचा ते आग्रह करतात आणि आजपर्यंत आमचे प्रस्तावसुद्धा ते दाखल करून घेत नव्हते.
तुमची प्रमुख मागणी काय तेच आहे का?
आमची प्रमुख मागणी आहे फक्त आम्हाला जातीचं प्रमाणपत्र मिळावं.
मग काय मग प्रशासनामार्फत काय अडचण येतात, कशामुळे येत नाही, मिळत नाही?
प्रशासन काय करतं की आमचे प्रस्तावच दाखल करून घेत नव्हते इतकी दिवस.
आता
आता सुद्धा आम्हाला फक्त प्रशासनाने एकच करावं की आमचं तुमचे जी सुलभ पद्धतीनं शासनाचे जी हे आहेत पन्नास वर्षाच्या प रहिवासी म्हणजे पुरावा न मागता त्याचा आग्रह न धरता जर असतील आमच्याकडे आम्ही देतो. आमच्या विद्यार्थ्यां म्हणजे मुलाच्या टीशीवर किंवा निर्गम उतार्यावर, आमच्या निर्गम उतार्यावर कोळी महादेवची नोंद आहे आणि कोर्टाच्या निर्देश निर्देशानुसार प्रमाणपत्र पाहिजे.
म्हणजे तुम्हाला महादेव कोळी जातीचं प्रमाणपत्र पाहिजे केवळ, याच्यासाठीच तुम्ही आता हे महा राज्यव्यापी महाआंदोलन सुरू आहे.
उपोषणाला बसलो. हो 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 हो. आणि जे आम्हाला सध्या जे प्रमाणपत्र मिळतं कोळी एस बी सीमध्ये, आम्ही ते एस बी सी नाहीतच, कारण जे चार ऑब्लिक एक हे जे प्रमाणपत्र आम्हाला प्रशासन देतं त्याच्यामध्ये कोळी आणि तत्सम जाती असा स्पष्ट उल्लेख आहे. त्यामुळे आम्ही फक्त एक ते तिथं कोळी असा उल्लेख नाही.
बरं, किती दिवस हे आंदोलन चालणार आता हे?
आमच्या जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही हे आंदोलन चालूच ठेवणार आहोत. आम्हाला सुलभ पद्धतीनं आणि सहजरित्या आम्हाला अनुसूचित जमातीचं महादेव कोळी म्हणून प्रमाणपत्र शासनाने निर्गमित करावं एवढीच आमची एक मागणी. जोपर्यंत आमची मागणी होत नाही तोपर्यंत.
तुमचं नाव काय पूर्ण?
माझं श्याम अर्जुनराव कोळी, ढोकी देवळाली,
गाव कोणतं आहे म्हणले? अच्छा, तिथून तुम्ही आता हे उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आले.
पाठिंबा देण्यासाठी आलो. मी दररोज बसतो यांच्याजवळ.
अच्छा, काय प्रशासनाची काय भूमिका याच्यामध्ये? आता प्रशासन कुठ म्हणजे काय करतंय नेमकं आता? तुम्हाला भेट वगैरे कोणाची?
प्रशासनाने आम्हाला प्रशासनाने आम्हाला आठ तारखेचं म्हणजे तोंडी सांगितलेलं आहे की आम्ही तुम्हाला वेळ देतो म्हणून, पण तसं आम्हाला प्रशासनाने आणखीन कसलंही पत्र दिलेलं नाही. आमचं म्हणणं प्रशासनाला एकच आहे की आमचे जे सामाजिक जे पुरावे आहेत हे पुरावे प्रशासनाने, कलेक्टर साहेबांनी, एस डी ओ साहेबांनी एकत्र येऊन आमचे जे सामाजिक जे पुरावे आहेत, ऐतिहासिक पुरावे, त्यानंतर जे निजामकालीन गॅजेटमध्ये जे पुरावे आहेत, ह्या सर्व पुराव्याचा ब्रिटिशकालीन जे मानववंश शास्त्रज्ञ जे होते समाजाचा अभ्यास करणारे त्यांचेसुद्धा पुरावे आहेत आमच्याकडे. फक्त
आता इथं डॉक्टर वगैरे कोणी आले होते इथं?
डॉक्टर आज आलेले आहेत, डॉक्टरनी तपासणी करून गेलेले आहेत.
काय म्हणले डॉक्टर?
डॉक्टर म्हणले की परिस्थिती खालावलेली आहे आणि तुम्ही उपचार करण्यासाठी तुम्ही शिबिरला तुम्हाला स्थलांतर करा.
तुम्ही होते का त्यावेळेस डॉक्टर?
होतो मी त्यावेळेस <clears throat> होतो.
हे दोन तरुणाचे नावं काय काय आहेत?
एक सावंत एक आहेत आणि कांबळे एक आहेत.
कुठले आहेत ते?
हे कळंब तालुक्यातले माझे सहकारीच आहेत मित्र.
बरं,
हां,
बघा, इथं आता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कोळी महादेव कोळीचं प्रमाणपत्र मिळावं यासाठी महाराष्ट्रामध्ये महारा महाआंदोलन सुरू आहे आणि राज्यव्यापी आंदोलन आहे. इथं अन्नत्याग केलेला आहे. आज तेरावा दिवस आहे. दोन तरुण उपोषणाला बसले होते. मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवण्याचा प्रयत्न केला, मात्र एक तरुण बोलला पण दुसरा जो आहे तो प्रकृती खालावलेली आहे असं सांगतात. दोन तरुणाची आता आज तपासणी पण केली डॉक्टरांनी असं त्यांनी सांगितलेलं आहे आपल्याला. त्यांना आता सध्या उपचाराची गरज आहे, मात्र जोपर्यंत यांना महादेव कोळी प्रमाणपत्र मिळत नाही किंवा त्यांच्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत ठाम असल्याची प्रतिक्रिया आपल्याला दिलेली आहे. कॅमेरामन खंडू ओंबळेसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.